कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेचा लाभ घेत अकोला जिल्ह्यातलं वैष्णव वसतिगृह वीज निर्मितीचं केंद्र बनलं आहे. या योजनेच्या माध्यमातून 14 घरधारकांना 30 किलो वॅट आणि सामूहिक वापरासाठी 6 किलो वॅटचं स्वतंत्र युनिट त्यांना देण्यात आलं आहे. पाहूया याबाबतचा एक विशेष वृत्तांत.
सौर ऊर्जा निर्मितीचा वापर करून 300 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज देणाऱ्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेचा लाभ घेत अकोला शहरातील मा वैष्णव रेसिडेन्सी क्रमांक 6 ही इमारत वीज निर्मितीचं केंद्र बनली आहे. या इमारतीतल्या 14 सदनिका धारकांसाठी 30 किलोवॅट आणि सामूहिक वापरासाठी 6 किलोवॅट स्वतंत्र सौरसंच छतावर बसवण्यात आले आहेत. यातून वीज निर्मितीला सुरुवातही झाली आहे. सूर्यघर योजनेत सहभाग घेतल्यानं प्रत्येक ग्राहकाला 63,600 रुपयाच्या अनुदानासोबतच मोफत वीज मिळणं देखील सुरू झालं आहे.
आमच्या सोसायटीचं बिल खूप जास्त यायला लागलं होतं, 15 ते 20 हजार दरम्यान. मग आम्हाला त्याच्यामध्ये आमचं मेंटेनन्स वाढवायचं असं ठरलं होतं. मग मी यांना सूचना दिली की आपण जर सोलर घेतलं तर आपलं बिल नील होऊ शकते. आणि माझ्या या म्हणण्याला माझ्या सोसायटीतील सर्वांनी दुजोरा दिला आणि आम्ही पहिले सोसायटीचं सोलर प्रोजेक्ट बनवला. तो बनवल्यावर आमच्या लक्षात आलं, सर्वांच्याच लक्षात आलं की याचा खूप फायदा आहे. त्यानंतर मी त्यांना PM Suryaghar योजनेची माहिती दिली आणि त्यालाही सर्वांनी सहमती दिली आणि आम्ही हे PM Suryaghar योजना बनवली.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमुळे सगळ्यात जास्त फायदा हा आहे की सगळ्यात पहिले तर निसर्गाला याचा सगळ्यात चांगला सपोर्ट मिळतो आहे आणि आम्हाला प्रत्यक्ष जर पाहिलं तर माझं बिल भरपूर यायचं, 2,000-2,500 रुपये यायचं, ते आता मिनिमम येणार आहे. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. टेरेसवर आपण हे जे रूफ लावले, या रूफमुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा आपल्याला हा मिळणार आहे की टेम्परेचर कमी होणार आहे आणि जे उन्हाळ्यामध्ये तापायचं ते सुद्धा आपल्याला त्याच्यापासून डेफिनेटली बेनिफिट मिळणार आहे. पर्यावरणाला सुद्धा आपल्याला डेफिनेटली हा फायदा निश्चितच मिळणार आहे.
सगळ्यात जास्त बिल म्हणजे पूर्ण सोसायटीमध्ये मलाच येत होतं, कारण नंबर ऑफ युनिट्स पण माझे जवळपास 700 ते 800 युनिट यायचं मला. तर बिल ॲव्हरेज 8 ते 10 हजार रुपये यायचं महिन्याला उन्हाळ्यामध्ये. तर सोलरचा प्रोजेक्ट लावल्यापासून तर माझे नंबर ऑफ युनिट्स जे आहे ते 300 ते 400 युनिट कन्झ्युम होऊन राहिले आहे. त्याच्यामुळे माझं बिल जे आहे इलेक्ट्रिकचं ते आता फार कमी प्रमाणात येईल. तर हा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्ण गावामध्ये, आपल्या शहरामध्ये हा एकमेव असा प्रोजेक्ट आहे जे आम्ही सगळ्या सोसायटीवाल्यांनी मिळून साध्य करून दाखवलेला आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेत वैयक्तिक ग्राहकांसोबतच मोठ्या सोसायट्यांनाही लाभ मिळावा यासाठी छतावर सौरसंच बसवणं सहज आणि जलद व्हावं यासाठी महावितरणनं 10 किलो वॅटपर्यंत क्षमतेचे सौरसंच बसवण्यासाठी आवश्यक तांत्रिक व्यवहार्यतेसाठी स्वयंचलित मान्यता देणं सुरू केलं आहे. याशिवाय प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत केंद्र सरकारकडून छतावरील सौर ऊर्जा निर्मितीचे सौरसंच बसवणाऱ्या वीज ग्राहकांना अनुदान दिलं जातं.
1 किलोवॅट क्षमतेच्या प्रकल्पाला 30,000 रुपये, 2 किलोवॅट क्षमतेच्या प्रकल्पाला 60,000 रुपये आणि 3 किलोवॅट किंवा त्यापेक्षा अधिक क्षमतेच्या प्रकल्पाला 78,000 रुपये अनुदान मिळतं. या योजनेचा लाभ घेतल्यामुळे या इमारतीमधील सदनिका धारकांना वीज तर मोफत मिळत आहेच आणि आर्थिक फायदाही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.